तिसऱ्या श्रावणी सोमवारी शिवलिंगाला वाहा 'ही' शिवामूठ अशी करा महादेवाची पूजा. महादेवाची पूजा श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी केली जाते. 19 ऑगस्ट 2024 हा श्रावणाचा तिसरा सोमवार आहे. श्रावणातल्या सोमवारी महादेवाची उपासना केल्यानं सर्व मनोकामना पूर्ण होतात असं मानलं जातं. या दिवशी लोक मंदिरात जाऊन शिवलिंगाचा जलाभिषेक करतात. आता तिसऱ्या श्रावणी सोमवारी महादेवाला कोणती शिवामूठ वाहायची, चला तर याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. सुरुवात सोमवारी होणं हे शुभ मानलं जात, कारण भगवान शंकरांचा वार सोमवार आहे. यंदा श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारी झाली आहे. आता बऱ्याच वर्षांनी हा योग जुळून येत आहे, त्यामुळे यंदाचा श्रावण हा शुभ मानला जात आहे. श्रावणाचा तिसरा सोमवार महादेव पूजा श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी केली जाते. 19 ऑगस्ट 2024 हा श्रावणाचा सोमवार आहे. श्रावणातल्या सोमवारी महादेवाची उपासना केल्यानं सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी लोक मंदिरात जाऊन शिवलिंगाचा जलाभिषेक करतात. या पद्धतीनं करावी महादेव पूजा. सोमवारी सकाळी स्नान करून उपवास करून शिवाची पूजा करावी. सकाळच्या शुभ मुहूर्तावर शिव मंदिरात जावे किंवा घरातील शिवलिंगाची पूजा करावी. भगवान शिवाला गंगाजल किंवा दुधाने अभिषेक करावा. यानंतर भगवान शिवला चंदन, बेलपत्र, अक्षता, पांढरी फुले, मध, फळे, साखर, अगरबत्ती अर्पण करावी आणि सोमवारची कथा वाचावी. शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावून आरती करावी. आज कोणती शिवामूठ? श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी मुगाची शिवामूठ आहे. या दिवशी तुम्ही मूग शिवलिंगाला वाहू शकता. यामुळे भगवान महादेव तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करेल. शिवामूठ करण्याची पद्धत. विवाहानंतर पहिली 5 वर्ष श्रावण सोमवारी शिवाव्रत केलं जातं. श्रावण मासात येणाऱ्या सोमवारी 4 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केले जाते. शिवामूठ करण्याची पद्धत. विवाहानंतर पहिली 5 वर्ष श्रावण सोमवारी शिवामूठ व्रत केलं जातं. श्रावण मासात येणाऱ्या 4 सोमवारी 4 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केले जाते. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी एकभुक्त राहून शिवलिंगाची पूजा करावी आणि क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस आणि सातू. पाचवा सोमवार आल्यास त्या दिवशी या धान्याच्या 5 मुठी देवावर वाहाव्या. टीप: सदरील व्हिडिओ प्राप्त माहितीवर आधारित आहे.